नमस्कार, आपण पाहत आहोत नाशिक जनमत, नाशिक शहर व जिल्ह्यातील ठळक घडामोडी. पाहत रहा नाशिक जनमत.
15 तासामध्ये नाशिकमध्ये पुन्हा दुसरा खून झाल्याने खळबळ उडालेली आहे आणि पोलिसांच्या कारभारावर प्रश्नचिन्ह निर्माण केले जात आहे. मैत्रिणीचा वाढदिवस साजरा करण्याकरता कॅफे बुक करण्यास आलेल्या तरुणावर वारसी टोळीच्या 5 संशयितांनी कॅफेतच कोयत्याने हल्ला करून निर्घृण खून केल्याची धक्कादायक प्रकार गुरुवारी दुपारी 3 वाजता पाथर्डी फाटा येथील एका कॅफेमध्ये घडला आहे. रशीद खान 22 असे खून झालेल्या तरुणाचे नाव आहे. तरुणीसह 5 जणांना पोलिसांनी ताब्यात घेतले. तरुणी हल्लेखोराच्या भावाची एक्स गर्लफ्रेंड असून तिनेच कॅफेमध्ये बोलावून घेतल्याचा आरोप नातेवाईकांनी केला. कोयते घेऊन आलेल्या आरोपींनी रशीदच्या डोक्यात 14 वार केल्याची माहिती उप आयुक्त किशोर काळे, वरिष्ठ निरीक्षक तृप्ती सोनवणे यांनी माहिती दिली. सर्व संशयित एकाच दुचाकीवरून फरार झाले. नाशिक शहरामध्ये गेल्या 6 महिन्यांमध्ये 24 खून झालेले आहेत. यामध्ये 18 अल्पवयीन युवकांनी भाग घेतलेला आहे. दरम्यान अल्पवयीन मुलांची संख्या खुनाच्या घटना व इतर घटनांमध्ये मोठ्या प्रमाणात सहभाग दिसत आहे. सर्वात जास्त जे खून झालेले आहेत ते सातपूर आणि अंबडच्या हद्दीत झालेले आहे. कायद्यातील पळवाटांचा वापर या खुनासारख्या गंभीर गुन्ह्यामध्ये होत आहेत. 18 वर्षाखालील बालगुन्हेगारांना शिक्षेची तरतूद कमी आहे. याचा फायदा घेत गुन्हेगारी टोळी अल्पवयीन मुलांचा गुन्ह्यात वापर करत असल्याचा संशय सध्या समोर दिसत आहे. अल्पवयीन संशयितांना बाल न्यायालयात हजर केले जाते. गुन्हा सिद्ध झाल्यास नियमित शिक्षा दिली जाते. BNS कायद्यानुसार गंभीर गुन्ह्यात 17 ते 18 वयोगटातील संशयित निष्पन्न झाल्यास नियमित कोर्टात खटला चालवला जातो. काही गुन्ह्यात गुन्हा सिद्ध होत नाही, इतर खटले बाल न्यायालयात चालवले जातात. दरम्यान नाशिक शहरामध्ये या एका 15 तासाच्या अंतराने झालेल्या या खुनामुळे घबराट निर्माण झालेली आहे आणि नागरिक सुरक्षित नसल्याचे सध्या चित्र आहे. नाशिक जनमतसाठी चंद्रकांत धात्रक.